नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news.
Rashtrawadi Congress party Ajit Pawar गट, सामाजिक न्याय विभाग, आदरणीय प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, तसेच आमचे मार्गदर्शक प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी मगरे साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे धडाडीचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व तालुक्यातील माजी आमदार राहुलजी जगताप, नागवडे कारखान्याचे विद्यमान चेअरमन राजेंद्रजी दादा नागवडे, तसेच बाळासाहेबजी नाहटा, घनश्यामजी शेलार, तसेच युवा नेते दत्ताभाऊ पानसरे या सर्वांच्या अनुमतीने आज मी श्रीगोंदा तालुका राष्ट्रवादी तालुका अध्यक्षपदी आमचे सहकारी मित्र व युवा नेतृत्व कुणाल भाऊ शिरवळे यांची सर्वानुमते निवड करत असून ती निवड निश्चितच आदरणीय मगरे साहेबांच्या नेतृत्वाखाली श्रीगोंदा तालुक्याला व राष्ट्रवादी अजित पवार गटाला निश्चितच बळकटी मिळणार आहे व मिळेल अशी मी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो व थांबतो. जय भीम.
प्रदेशाध्यक्ष सुनीलजी मगरे साहेब आणि जिल्हा अध्यक्ष बंडू तात्या जगताप, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या आदेशाचं नेतृत्वाखाली माझी निवड झालेली आहे. तालुका अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. निश्चितच मी सामाजिक न्याय न्याय विभागाची तालुका अध्यक्षपदाची धुरा मी निश्चितच सांभाळीन आणि यशस्वीरित्या पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद.